नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी आपण शिक्षक भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. टी ई टी आणि T A I T या परीक्षांच्या तारखा संबंधित अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आता जवळजवळ वेळापत्रक निश्चित झाले आहे. संपूर्ण अपडेट काय आहे हे बघण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चला इथे बघूया. हे बघा, इथे कोर्ट ऑर्डर आहे आणि जी आपल्याला पाच तारखेला अपडेट मिळणार होती, पाच तारखेला आपलं वेळापत्रक म्हणजे निश्चित होणार होतं, तर ते दहा तारखेला ऑफिशियली ऑर्डर येणार होती, ती ऑर्डर आज या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्यामध्ये ज्या तारखा आपल्याला मागे मिळालेल्या होत्या त्याच तारखा आहे. तर संपूर्ण ही जी फाईल आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल आणि तिथे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकलेली आहे. आणि हे बघा, पाच एप्रिल दोन हजार चोवीसला तो निर्णय दिला त्याप्रमाणेच इथे काही मुद्दे कंटिन्यू ठेवण्यात आलेले आहे. आणि ते मुद्दे कोणते, तर या ठिकाणी आपला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तारखा संबंधीचा, तर तो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहो, हे लक्षात घ्या. तर इथे बघत असताना आपण बघूया की तारखा कधी कधी, हा पॉईंट नंबर तीनमध्ये बघा, या मुद्द्याला एक्स मानू, पहा लक्षात घ्या. Referring to the second page of X, he submits that the T E T exam is tentatively scheduled to be held in August September दोन हजार चोवीस. म्हणजे जसं आधी सांगितल्याप्रमाणे इथे ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये टी ई टी होईल आणि the T A I T exam is tentatively scheduled in November December दोन हजार चोवीस, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये टी ए आय टी होणार आहे. पण लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं आपल्यासाठी या संपूर्ण परिपत्रकापैकी परीक्षेच्या तारखा हा मुद्दा फार महत्त्वाचा होता आणि या तारखामध्ये एक दोन महिने मागे पुढे जरी होत असेल तरीही टेट निश्चित होईल, कोर्ट ऑर्डर आहे. ही गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं जरुरी आहे, नाहीतर विद्यार्थी गाफील राहील आणि TET टी ई टी परीक्षा येईल, तसे होता कामा नये. तुम्हाला माहीत आहे, पूर्वीच्या टेटचा तुम्हाला अनुभव आहे, किती दिवसामध्ये परीक्षा झाली. त्याच्यामुळे आपली टी ई टीची जर समजा आपण या ठिकाणी गोष्ट करतो म्हटलं तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होईल आणि T A I T third टेटची जर गोष्ट करतो म्हटलं तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल, असं वेळापत्रक या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि जी चालू शिक्षक भरती आहे, ह्या चालू शिक्षक भरतीचे पुढचे राऊंड आहे, तर या चालू शिक्षक भरतीचे पुढचे राऊंड जशी ही आचारसंहिता संपेल तसे कंटिन्यू होणार आहे. मित्रांनो, परत सांगू इच्छितो की आपल्या क्लासमध्ये बघा, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीसाठी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण कोर्स तुम्हाला अवेलेबल आहे. तो लाईव्ह आणि रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण आधीचे पेपर, टेस्ट सिरीज आणि नोट्स मिळणार आहे. सोबतच सी टी ई टीचा कोर्ससुद्धा फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आणि नोट्स आणि त्यानंतर टेस्ट पेपर मिळणार आहे. सोबतच जे आता थर्ड टेटची गोष्ट करूया, आतापासून आपल्याला तयारीला लागणं अत्यंत जरुरी आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी T I T दोन हजार चोवीस, तर ही बॅच फक्त अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. आणि ह्या सगळ्या बॅचेससोबत पोलीस भरती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात आणि संपूर्ण लाईव्ह व रेकॉर्डेड बॅच मिळेल, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळेल, मोफत टेस्ट सिरीज मिळेल, मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर तुम्हाला त्यामध्ये मिळेल. सोबत तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता, व्हिडिओ कितीही वेळा बघू शकता. बारा महिन्याचा तुम्हाला या ठिकाणी कालावधी राहील. तर मित्रांनो, आता आपल्याला अत्यंत म्हणजे काय म्हणून सांगा, गांभीर्याने वेळापत्रक निश्चित झाल्यामुळे T I T T E T परीक्षेची तयारी करणे गरजेचे आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगू शकतो की आपल्या क्लासमधून जवळपास सहाशे प्लस वगैरे शिक्षक लागलेले आहे गेल्या टेटमध्ये. म्हणून टी आय टीची जी तयारी आहे आपण प्रॉपर म्हणजे कशा पद्धतीनं होईल तर हेच आपण एकदम टू the point आपल्या क्लासमधून शिकवल्या जात असते. त्यासाठी तुम्ही आपली बॅच नक्कीच परचेस करू शकता आणि पुढच्या टी आय टीमध्ये यश मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. धन्यवाद.